पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 39वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
पंत दादाजी कोंडदेव. 12 मावळात शिवाजीराजांची राय सुरू झाली. किल्ले सुभानमंगळचा अमीन मावळातल्या बंडखोरीमुळे फारच खवळला. या अमीनचं नाव होतं मिया रहीम महम्मद. मिया साहेबांच्या तक्रारी विजापुरात जातच होत्या, पण अद्याप बादशाह हजरत आदिलशाह यांनी काहीच उचल घेतली नव्हती. वास्तविक मोठी थोरली फौज येऊन तिच्या टापाखाली हे हरामखोर आणि त्यांचा मुलूक तुडवायला हवा होता. बादशहाकडून शिवाजीराजांच्या या पहिल्याच पुंडाव्याकडे दुर्लक्ष होत होतं. याला कारणही तशीच होती. लहान पोराचोरांच्या पोरखेळांकडे लक्ष काय द्यायचं म्हणून दुर्लक्ष झालं, हे एक. आणि दुसरं असं की बादशहांचं सर्व लक्ष आणि बळ कर्नाटकावर एकत्र झालं होतं. कारण दक्षिणेतली उरली सुरलेली सर्व काफर राज्ये बुडवून लुटून फस्त करण्यात त्यांचे सर्व सरदार मग्न होते. रामेश्वरास मशीद बांधून तिथल्या ब्राह्मणांच्या शेंड्या आणि जानवी तोडून टाकण्याची मोहम्मद आदिलशहाची पवित्र महत्वाकांक्षा होती. तो ती बोलूनही दाखवीत असे. पेनुकोंड्याचा महाराजा व्यंकटेश, विद्यानगरचा श्रीरंगराय, मदुरेचा तिरुमल नाईक, जिंजेचा राजा व्यंकट नाईक वगैरे सर्वांना साफ बुडवायची त्याची व सरदार मुस्तफा खान, अफजल खान, फराद खान, मसौद खान वगैरे सर्वांची मनापासून धडपड चालली होती. शहाजीराजे मात्र ही कर्नाटकाची स्वराज्ये शक्यतोवर टिकवण्याची व या राजा महाराजांना आतून जेवढी मदत करता येईल तेवढी करण्याची शिकस्त करीत होते. कर्नाटकच्या स्वाऱ्यांमुळे बादशहाचं मावळाकडे दुर्लक्ष होत होतं. शिवाय शिवाजी या पोरानं पडीक आणि ओसाड किल्ल्यावरच फक्त पोरखेळ चालवलाय म्हणजे विशेष काही महत्वाची गोष्ट नव्हे असे तो समजत होता. शिवाय याच वेळी बादशहा स्वतः फार आजारी पडला होता. शाह हाशिम उलवी नावाच्या साधूने मात्र तू बरा होशील असा त्यांना धीर दिला होता. तरी पण शिरवळचा अमीन वाट पाहत होता फौज येण्याची. पूर्वी एकदा बादशहानं तडकाफडकी फौज पाठवली होती, तशीच आत्ताही हे बंड मोडावयास फौज येईल ही त्याला खात्री होती. आणि आलीच. विजापूरून बादशहानं धाडलेली खूप खूप मोठी फरमानं आली. फौज आलीच नाही. देशमुख देशपांड्यांना फक्त ताकीद देणारी कागदी भेंडोळी आली. अमीनाची निराशा झाली. पण आता ती बादशहाची रद्दी देशमुख देशपांड्यांच्या घरी पोहोचवणं त्याला भाग होतं.
अमीनाने आलेली फरमानं देशमुख देशपांड्यांकडे रवाना केली. यातच शिवाजी महाराजांचा सवंगडी दादाजी प्रभू गुप्ते देशपांडे आणि त्याचे वडील नरसप्रभू देशपांडे यांनाही एक शाही फरमान आलं होतं. फरमान कडक होतं. नरसप्रभू फरमान वाचू लागले. ते असे होते: सिका इज्जत आसर दादाजी नरसप्रभू देशपांडे कुलकर्णी ता रोहिडखोरे आणि वेलवणखोरे यासी सु खबस अमैन अलफ वजारत माहब शिवाजी राजे फरजंद याणे शहासी बेमानगी करून तुझे खोरियात रोहिडेश्वरचे डोंगराचे असराण कुंडावयाने मावले वगैरे लोक जमा केला आणि तिथून जाऊन पेशवी किल्ल्यावरील ठाणे उडवून किल्ल्यात शिरला. हाली राजगड किल्ला नाव करून बलकावला, तोही वेलवंड खोऱ्यालगत. त्यास लोकाचा जमाव तू सामील असून फिसात करून रसीद राजे मजकूर निल्हेच देतोस आणि ठाणे सिरवली अमीनासी रुजू राहत नाहीस आणि जमाव बितर्जुमा करीत नाहीस आणि तनखाही हरदू तपियाच्या दिवाणास देत नाहीस. मगरुरीचे जबाब ठाणगे आणि नाईक वाडियासी देतोस हे जाहिरात आले. त्यास हे नामाकुल गोष्ट तुझे जमेदारीचे इजतीस आहे. तरी ठाणे मजकुरी अमीनासी रुजू राहणे आणि तनखा साहेरान देणे हे न झाल्यास खुदावंत शाह तुझला विजापुरी नेऊन गर्दन मारतील आणि जिम्मेदारी हक्कानू चालणार नाही हे मनी समजणे आणि या उपरी दिवाणात रुजू राहणे. 6-11 सफर. फरमान वाचल्याबरोबरच नरसप्रभूंची छाती धडधडू लागली. खुदावंत शहा तुझला विजापुरी नेऊन गर्दन मारतील हे वाचून तर आपला, आपल्या संसाराचा, घरादाराचा नाश त्यांच्या डोळ्यापुढे स्पष्ट दिसू लागला. ते हवालदिल झाले. दादाजी पंतांच्या आणि शिवाजी महाराजांच्या भानगडीत आपण पडलो खरे, पण आता ठाणेदार अमीन धरणे पाठवील तेव्हा आपल्याला वाचवतील कोण? हा प्रश्न नरसप्रभूंना स्वस्थ बसू देईना. ते भयाने आपल्या घरातून गुप्त झाले. ते लपून राहिले. अमीनाला कळवलं की नरसप्रभू देशपांडा फरारी झालाय. नरसप्रभू घाबरणे अगदी स्वाभाविक होते. वयाने ते म्हातारे होते. बादशाही वरवंटा पाहण्यातच सगळा जन्म गेला होता त्यांचा. बायका पोरांच्या धिंडी कशा निघतात, तरण्या लिकी सुना कशा उघड्या बाजारात विकल्या जातात किंवा जहाजावर घालून अरबस्थानात किंवा तुर्कस्थानात कशा पाठवल्या जातात, घरांना आगी कशा लावल्या जातात आणि तोफेच्या तोंडी कसं उडवलं जातं हे त्यांनी पाहिलेलं होतं. त्यामुळे त्यांना हादरा बसणं स्वाभाविक होतं. त्यांचे चिरंजीव दादाजी नरसप्रभू गुप्ते हे त्या मानाने बेडर. दादाजींनी ही सर्व भानगड शिवाजीराजांना पत्राने ताबडतोब कळवली.
राजांना ही खबर कळलेली होतीच. त्यांनी किंचितही न डगमगता अत्यंत प्रभावी आणि भारदस्त शब्दात दादाजींना पत्र पाठवलं. ते पत्र असं होतं. श्री सिका राजश्री दादाजी नरसप्रभू देशपांडे आणि कुलकर्णी ता रोहिडखोरे आणि वेलवंडखोरे यासी प्रति शिवाजीराजे सुखमस अबैन अलफ तुम्हास मेहरबान वजीराचा विजापुरून हुकूम आला. तो ठाणे सिरवलाहून अमीनांनी तुम्हाकडे पाठवला. त्याचवरून तुमचे बाप नरसी बाबा हवालदिल झाले वगैरे कित्येक बहुतेक ली त्यास शहासी बेमानगिरी तुम्ही व आम्ही करीत नाही. श्री रोहिरेश्वर तुमचे खोरियातील आधी कुलदेव तुमचा डोंगरमाथा पठारावर शेंद्रीलगत स्वयंभू आहे. त्यांनी आम्हास यश दिले आणि पुढे तो सर्व मनोरथ हिंदी स्वराज्य करून पुरवणार आहे. त्यास बाबास हवाल होऊ नये. खामखा सांगावा आणि तुम्ही तो कागद घेऊन सीताब हुजूर येणे. राजश्री श्री दादापंतांचे विद्यमाने बाबांचे तुमचे आणि आमचे श्रीपासी इमान झाले ते कायम वज्रप्राय आहे. त्यात अंतर आम्ही व आमचे वंशज लेकराचे वतन वगैरे चालवण्याविषयी करणार नाही. हे राज्य व्हावे हे श्रींचे मनात फार आहे. याप्रमाणे बाबाचे मनाची खात्री करून येणे. 6-29 सफर बहुत काय लिहिणे. मोर्तब रुजू सरनीस माहे सफर बार. शिवाजी राजांचे पत्र वाचून नरसप्रभूंना धीर आला. दादाजीला भयही वाटले नव्हते आणि कधी शंकाही वाटली नव्हती. त्याचेही राजांवरचे प्रेम आणि निष्ठा जास्तच वाढली. शिरवळच्या अमीनानं या शाही फरमानाच्या जबाबाची आणि परिणामाची आतुरतेने वाट पाहिली, पण जबाबही आले नाहीत आणि परिणामही दिसला नाही. पाठवलेली फरमाने ज्याने त्याने आपापल्या दप्तरात गुंडाळून ठेवून दिली. अमीन चढफोडत हुक्क्याची नळी चावीत बसण्यापलीकडे काहीच करू शकला नाही. आता या छोट्या नव्या स्वतंत्र राज्याचा कारभार पंतांनी घालून दिलेल्या शिस्तबद्ध पद्धतीनुसार सुरू झाला. पंत स्वतः कारभार पाहत होते. मलिक अंबरपेक्षाही काकणभर सरस जमीन महसुलाची पद्धत पंतांनी घालून ठेवलेली होती. घोडदळ, पायदळ, किल्ले, न्याय वगैरे सर्व खाती चोख होती. पंतांच्या इतकीच करडी शिस्त आणि पंतांच्या इतकीच साखर माया शिवाजीराजांच्या स्वभावात उतरली होती. एखाद्या कुशल शिल्पकारानं देवाची मूर्ती घडवण्यासाठी हातात हातोडा आणि छिन्नी घ्यावी, अगदी तन्मय होऊन अत्यंत सुंदर अशी मूर्ती घडवावी, प्रसन्न देवपण त्या मूर्तीमध्ये अवतरावं. मूर्ती पूर्ण होताच त्या शिल्पकारानं तिच्याकडे पाहावं आणि चटकन हातीचा छिन्नी हातोडा खाली ठेवून ओंजळभर फुले भक्तिभावानं त्या मूर्तीवरून गहिवरून वहावीत. त्या देवाला नमस्कार करावा आणि म्हणावे, त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. ही मूर्ती मी घडवली आहे, मीच हिचा निर्माता आहे, हा अहंकार तिथे रतिभरही न सापडावा. अगदी हीच स्थिती पंतांच्या मनाची होती. शुद्ध आनंद. पंतांनी शिकवलेल्या प्रत्येक गोष्टीत राजे अगदी तरबेज झाले होते. एवढ्याशा लहानग्या वयात राजांची ही प्रगल्भ कर्तव्यशक्ती पाहून सर्वांना आश्चर्य वाटे. पंतांना मात्र फक्त उमाप आनंदाचे भरते येई. पंतांनी आपल्या हातातील कारभाराचा हातोडा आणि लेखणीची छन्नी खाली ठेवली आणि शिवाजीराजांना भक्तिभावानं नमस्कार केला. मूर्तिकाराचे नाते संपले, भक्ताचे नाते सुरू झाले. हळूहळू राजे स्वतःच कारभार पाहू लागले. पंत फार थकले होते, थकत चालले होते. पंत आता केवळ इशारतींचे बोलणे करीत. आता दिवसेंदिवस कठीण प्रसंगांना तोंड द्यावे लागणार होते. पंतांचा आधार राजाच्या पाठीशी डोंगरासारखा होता. पण वार्धक्यानं पंत वाकले. पंतांना आता घोडदौड करवेना, थकले. काळजीने माणूस दहापट थकतो. शिवाजीराजांनी आणि आईसाहेबांनी पुण्यात प्रथम आल्यानंतर ज्या गणपतीचं देऊळ बांधलं त्या पुण्यातल्या कसब्याच्या गणपतीला त्यांनी नंदादीप दिला. तो दिवस होता 19 मार्च 1646. पूजा अर्चा आणि नैवेद्य याचीही कायमची व्यवस्था याच दिवशी करून विनायक भट ठकार यांना व्यवस्थेस नेमलं. आपले हे धाडसी उद्योग करताना शिवाजीराजे चिंचवडास जाऊन श्री महाराज देवांचे आशीर्वाद घेत. त्याचप्रमाणे चाकणचे एक थोर विद्वान वेदमूर्ती सिद्धेश्वर भट ब्रह्मे म्हणून सत्पुरुष होते. त्यांनाही राजे फार मान देत. पंतांनी आणि आईसाहेबांनी राजांवर केलेले संस्कार त्यांच्या मनावर शिलालेखासारखे कोरले गेले होते. आणि थकलेले पंत आजारी पडले. प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली, शक्ती आटत चालली. पंतांची वृद्ध पत्नी आणि पुत्र सान्निध्य असतच. त्यांच्या आयुष्याची आता संध्याकाळ सुरू झाली. पंतांना आता बायका मुलांची काळजी वाटत नव्हती. तशी वाटण्याचं काही कारणही नव्हतं. आईसाहेबांच्या मायेखाली कुणी उघडी पडणार नाहीत. आपल्या पदराखाली महाराष्ट्राला झाकू पाहणारी ही माऊली माझ्या बायका पोरांना वगळणार नाही, अशी त्यांना अंतरीची खात्री होती. पंतांना काळजी वाटत होती नव्या दौलतीची, शिवाजी महाराजांची आणि आईसाहेबांचीच. या सर्वांचे पुढे कसे होणार? या भयंकर दिव्यातनं ते पार पडतील कसे? या महासागरात लोटलेली ही नौका पैलतीरी जाईल कशी? पंत परमेश्वराला प्रार्थित होते, तूच पाठ राख म्हणून. पंत वेळोवेळी शिवाजी राजांना मायेच्या शब्दात सांगत शिकवत आले होते की राजे, तुम्ही सुज्ञ आहात. माझ्या थोड्या थोड्या बुद्धीप्रमाणे मी तुम्हाला चार गोष्टी सांगितल्या, त्या विसरू नका.
तुमच्या हातून स्वराज्य आणि धर्मस्थापना होणार ही ईश्वराचीच योजना दिसते. दूरदृष्टीने बुद्धी पोक्त ठेवून आणि गनिमाला ओळखून दौलत चालवा. मात्र वडिली मिळवलेली दौलत घालवली असा दुलौकिक होऊ नये. चार गावच्या जहागिरीला स्वतंत्र राज्याचं रूप दिलं, हे अवघड वाण तुम्ही घेतलेत. आता पुढची कामगिरी कठीण. चार बादशाह चौफेर उठतील. श्री जगदंबेने तुम्हा सिंहबळ दिले. एका वेळी एकाच गनिमाशी डाव मांडा. अंगे जणीने काम करा. जीवाचे जीवलग भोवती ठेवा. सर्वांपेक्षा कार्य मोठे आहे. शहाणे कारभारी ठेवा. सल्ल्याने चाला. जरबेत ठेवा. राजकारणात कोळी माया ठेवू नका. सलाबत राहिली पाहिजे. हे काम तुम्हा हातून पार पडावे ही श्रींचीच इच्छा आहे. पंत अंथरुणाला खिळले. पंतांनी ओळखलं की आता हेच अखेरचं दुखणे. यमाजी भास्करांनी आपल्यावर मोर्चे लावले. लवकरच यमाजींच्या फौजेचा वेढा पडणार. आता हा खंगलेल्या शरीराचा गड फार दिवस तगत नाही. पंतांनी शेवटची आवरासावर करण्यास सुरुवात केली. कोणास आता मुद्दाम काही शिकवा सांगावयाचे उरले नव्हते. आजपर्यंत रोजच मायेने रागावून, गोंजारून, समजावून, आर्जवून आणि कधी डोळ्याने दटावून पंतांनी सर्वांस शिकवले होते. शिस्त शिकवली होती. न्याय अन्याय, नफा तोटा, शत्रुमित्र, अस्सल बनावट ओळखण्यास शिकवले होते. आता काही उरलेले नव्हते. पंतांचा शेवटचा दिवस जवळ येत चालला. त्यांची महान पतिव्रता पत्नी अहोरात्र त्यांची सेवा करीत होती. पुत्र सान्निध्य होता. पंतांचा आवाज खोल जात चालला. शिवाजी राजास पंतांनी जवळ बोलावले. राजे जवळ आले. या वृद्ध देहाने पाठ कायमची जमिनीला लागेपर्यंत आपल्याकरता आतोनात कष्ट घेतले याची जाणीव राजांच्या अंतःकरणात शिगोशिग होती. त्यांच्याबद्दल शिवाजी महाराजांच्या हृदयात स्वतंत्र आसन होते. पंतांनी उच्चारलेला शब्द वेचायला राजे सदैव तत्पर आणि अधीर असत. तिथे श्रद्धा होती, प्रेम होतं, कृतज्ञता होती. राजांनी पंतांच्या शब्दांना कान दिला. पंतांच्या थरथरत्या ओठातून ठळक पुसट शब्द उमटू लागले. आम्ही बहुता दिवसांचे पदरचे सेवक. आमचा शेवट आता झाला. वडिली वाढवली माणसे, मुलूख द्रव्य आम्ही जतन केले. आता पुढे साहेब खावंद आहेत. सर्व पाहून जतन करावे. आजवर रयतेवर धरलेली कर्तव्याची अब्दागिरी पंतांनी राजाच्या हातात दिली. पंतांनी आपल्या पुत्रास राजांच्या स्वाधीन केलं. आता केवळ ईश्वर सत्ता. या लोकी करणे ते पंतांनी चोख केले. आता त्यांचा आत्मा राजांना, आईसाहेबांना आणि स्वराज्याला अनेकानेक शुभाशीर्वाद देत होता. पंतांनी अखेरची नजर फिरवली आणि ती करडी प्रेमळ नजर कायमची मिटली गेली.
पंत गेले. पंतांवर अखेरचे पांघरूण मृत्यूने घातले, परंतु राजांवरचे मायेचे उबदार पांघरूण मात्र उडाले. दादाजी कोंडदेव यांचा कारभार उत्तम होता. या त्यांच्या उत्तम कारभाराच्या हकीकती दूरवर पोहोचत होत्या. दिल्लीच्या औरंगजेबानेही त्यांच्या या कारभाराचं कौतुकच केलं होतं. दादाजी पंतांचा वाडा मलठण गावात अजूनही आहे. या वाड्यात मुलांची शाळा भरते. शहाजी राजांच्या पुणे जहागिरीचा कारभार त्यांनी एकूण 10 वर्षे सांभाळला. त्यांच्या मृत्यूची नेमकी तिथी आणि तारीख मात्र उपलब्ध नाही, पण मार्च 1647 नंतर ते हयात नव्हते. त्यांची समाधी किंवा वंश आज पुणेपुरताही अस्तित्वात नाही. आपले कर्तव्य पवित्र भावनेने पूर्ण करून त्यांनी जगाचा निरोप घेतला. बादशाहीच्या विरुद्ध बंड करून देवाधर्माचे स्वराज्य निर्माण करण्याची संकल्पना त्यांच्या मनात नित्य होती. परंतु बादशाही विरुद्ध उठाव केल्यास आणि ते फसल्यास किती भयंकर परिणाम भोगावे लागतात याची त्यांना पुरेपूर कल्पना होती. फलटणच्या वणकोजी नाईक निंबाळकरांचे आणि प्रत्यक्ष शहाजीराजे भोसले यांनी बादशाही विरुद्ध केलेले उठाव कसे झोडपून काढले गेले हे त्यांना माहिती होतं. म्हणूनच शिवाजी राजांच्या या नव्या स्वराज्य स्थापनेच्या पवित्र पण अवघड उद्योगाबाबतीत ते संचित होत.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 39वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com.
imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.